Welcome मित्र हो, कृषी वसंतमध्ये तुमचं स्वागत आहे. महाडीबीटीवर पॅक हाऊस या योजनेसाठी अर्ज कसा करायचा याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पॅक हाऊस योजना काय आहे याबाबत एक मागच्या आठवड्यामध्ये व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये अनेक शेतकऱ्यांनी अर्ज कसा करायचा हे विचारलं होतं. तर चला आपण सुरुवात करूया. पॅक हाऊससाठी अर्ज करण्यासाठी वेबसाईट आहे mahadbt.maharashtra.gov.in. गुगलवर आपल्याला ही अशी वेबसाईट टाकून या प्रकारे आपल्याला इंटरफेस दिसतो. या प्रकारे आपल्याला हे महाडीबीटीचं पोर्टल ओपन झालेलं दिसतं. यामध्ये वैयक्तिक शेतकरी आपल्याला फार्मर ID आवश्यक असतो. फार्मर ID टाकायचा आणि आपल्याला जो OTP आहे OTP आपल्याला सेंड करायचा. आपला जो रजिस्टर्ड मोबाईल नंबर आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला OTP मिळेल. तो OTP आपण इथं टाकू शकतो परत. आता OTP आल्यानंतर आपल्याला इथं OTP टाकायचा आहे. आता आपल्याला अर्ज करा या बटनावर क्लिक केल्यानंतर या प्रकारे चार पर्याय दिसतात. त्यामध्ये जो 4 नंबरचा पर्याय आहे फलोत्पादन, त्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला काढणी पश्चात तंत्रज्ञान त्यामध्ये पॅक हाऊसची निवड करायची आहे. फलोत्पादन घटकामध्ये आपल्याला बाब म्हणजे कांदा चाळ, पॅक हाऊस इत्यादी निवडून उपघटक त्यामध्ये फार्म गेट पॅक हाऊस हे निवडायचं आहे. आणि बाब यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची अडचण येते, तिथं 4 ऑप्शन दिसतात. तर आपल्याला NA या बटनावर क्लिक करून आपल्याला सबमिट ॲप्लिकेशन या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपला अर्ज हा यशस्वीरित्या पूर्ण भरला जाईल. या प्रकारे आपल्याला स्क्रीनवर दिसतं. आता याच्यामध्ये 4 जे ऑप्शन आलेत की बऱ्याच शेतकरी बांधवांनी विचारलं होतं की यापैकी कोणता निवडायचा आहे, तर त्यापैकी कोणताही न निवडता आपल्याला NA या बटनावर क्लिक करून जतन करा. या प्रकारे जर आपण केलं तर आपला अर्ज हा यशस्वीरित्या भरणा होईल. मित्रो, पॅक हाऊसची योजना आहे. या योजनेसाठी आपल्याला 9 बाय 6 मीटरचं आपल्याला बांधकाम करावं लागतं. त्यामध्ये आपल्याला 2,40,000 रुपये एवढं तरतूद असते अनुदानाची. तर पॅक हाऊससाठी आपल्याला अर्ज करण्यासाठी आपल्याला माहीत आहे की सर्वात प्रथम महाडीबीटीची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे. मित्रांनो, महाडीबीटी जे आपलं वेबसाईट आहे mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आपल्याला कृषी विभागाच्या सर्व योजनांचे अर्ज एकाच ठिकाणाहून आपल्याला भरावे लागतात. त्यामुळे ही वेबसाईट आपल्याला महत्त्वाची आहे. आपल्याला फार्मर ID असेल तर आपण मोबाईलवर सुद्धा ॲप्लिकेशन करू शकतो. वेबसाईट लक्षात ठेवा. तर मित्रो, व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहे. इतर शेतकऱ्यांना व्हिडिओ पाठवा. कृषी वसंत चॅनल तुम्ही नवीन असाल तर सदस्य व्हा. Thank you.